गाड्या सुटल्या. सहकार केसरी मैदानातला सेमी फायनल एक पळतोय. एक मध्ये 9 गाड्या आणि 9 गाड्याचा महासंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलचा गुलालाचा मानकरी? 9 गाड्यामध्ये अट्टी तटीची लढत. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? इकडे शुभम ड्रायव्हर आहे, पड्याल सोन्या. आणि 4 वाजता गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व सुटला. सेमीफायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. एक गाडी बाद झाली, 2 गाड्या बाद झाल्या, तिसराही पड्याल गेला आणि आड्याल सुंदर अशी गाडी पळते. आड्याल वजीर पळतोय आणि पड्याल अतिशय सुंदर. सेमीफायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये एकूण 7च गाड्या पळतात. आठवी काय गाडी बहुतेक झुपली नाही. 7च गाड्या पळतात आणि 7 गाड्या या ठिकाणी लढत चालू आली. इकडे आड्याल परसू आणि पड्याल्या कडेला छूट मधी बाळू, तिघात लढत. शेवटच्या गणेश मंडळ आयोजित मैदानातला गट क्रमांक सेमी 5 सुटला. सेमी फायनल या मैदानातला 5 पळतोय. 5 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्याचा रणसंग्राम चालू आला. सुंदर अशा गाड्या पाहता, सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? आड्याल कडेपूरकर आणि पड्याल दरुजकर. अतिशय सुटला. सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला. गाड्या सोडायच्या आधी मनस्तवर गाड्या सुटल्या आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. कोण होणार फायनलला पात्र? इकडे 1ला इंदोली, 2ला फुरसुंगी, 3ला कडेपूरकर, 4ला जाधववाडीकर आणि तिकडे पड्याल कांदा. अतिशय सुंदर शेवटचा सेमी या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. अतिशय सुंदर.